नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अपडेट आहे मित्रांनो. कुठल्या प्रकारचं पत्र आहे, काय माहिती आहे आणि यामध्ये दिलेलं आहे एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंतची पदे, तर सर चोवीसची भरती होणार नाही का? आपल्या चॅनलला भरपूर लोकांचे कमेंट्स आले, कॉल झाले, मॅसेजेस झाले की सर दोन हजार चोवीसच्या जागा नाही भरण्यात येणार आहे का, फक्त पंचवीसच्या दर्शविलेलं आहे. तर मित्रांनो, सविस्तर पत्र वाचतो आणि तुम्हाला सविस्तर माहिती देतो. जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त आणि एक लाईक करा, जेणेकरून मित्रांनो चॅनल सबस्क्राईब कराल नवीन असेल तर आपले जे पण व्हिडिओ राहील पोलीस भरती संबंधित किंवा कुठल्याही एक्झाम संबंधित तर तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो सुरू करूया कुठल्या प्रकारची माहिती आहे. बघा, तात्काळ माहितीचा अधिकार कालमर्यादा, माहितीचा अधिकार प्रति श्री विनोद मोहन पवार. तर या विनोद मोहन पवार साहेबांनी ही माहिती मागवण्यात आलेली आहे नवी मुंबई यांच्या कार्यालयामार्फत. तर बघा, पोलीस आयुक्त नवी मुंबई यांचे कार्यालय, सेक्टर नंबर दहा, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई, दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, ही परवाची माहिती आहे, म्हणजे दोन दिवसाआधी हे पत्र भेटलेलं आहे, त्यांना दिलेला आहे. विषय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहितीची मागणी. तर बघा, यांचा अर्ज आहे पंचवीस दोन हजार दोन हजार पंचवीसच्या पंचवीस दोन दोन हजार पंचवीस ऑनलाईन माहितीचा अधिकार अर्ज. तर मित्रांनो, ही माहिती आपण सविस्तर नंतर बघूया. महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. अनुक्रमांक एक, आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील आणि पुरवण्यात आलेल्या माहितीचा तपशील. तर मित्रांनो, प्रश्न आहे नवी मुंबई पोलीस आयुक्तालय मधील नंबर एक पोलीस शिपाई, नंबर दोन पोलीस वाहन चालक, नंबर तीन आहे पोलीस बँड्समॅन एकूण मंजूर पदे, सध्या रिक्त पदे आणि एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मिळण्याबाबत. तर मित्रांनो बघा, यामध्ये दिलेल्या पुरवण्यात आलेल्या माहितीचा तपशील, पोलीस शिपाई, पोलीस चालक शिपाई आणि बँड्समॅन. तर बघा, नवी मुंबई जे पोलीस आयुक्तालय आहे यामध्ये मंजूर पदे दिलेली आहे चार हजार चारशे सत्याहत्तर, म्हणजेच की चार हजार चारशे सत्याहत्तरची स्ट्रेंथ ही तिथे पाहिजे. तर ज्यामध्ये रिक्त पदे आहे सत्तावन्न आणि एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत रिक्त होणारी संभाव्य पदे, ज्यामध्ये दिलेलं आहे बघा पोलीस चालक एकशे अठरा पदे ही मंजूर आहे, परंतु यामध्ये एकही पद रिक्त नाही आहे. आणि बँड्समॅन एकोणतीस पदेही मंजूर आहे, म्हणजेच की जे वाद्यवृंद आहे बँड्समॅन यांची एकोणतीस पदे मंजूर आहे, ज्यामध्ये एक पद रिक्त आहे एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत. तर मित्रांनो, अशी एकत्रित माहिती पकडली तर सत्तावन्न पदे, पंचेचाळीस पदे आणि एक पदे अशी एकत्रित एकशे तीन पदे ही नवी मुंबई आयुक्तालयाच्या अंतर्गत रिक्त आहे. आणि मित्रांनो, यामध्ये फक्त माहिती दिलेली आहे एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंतची, तर यामध्ये कुठेही दोन हजार चोवीसचा उल्लेख नाही आहे. आणि जर चोवीसचा उल्लेख केला तर मित्रांनो नक्कीच ही पदे मिनिमम दोनशे ते अडीचशे दरम्यान जाऊ शकते. कारण की बघा, जर एका वर्षात एकशे तीन पदे ही पोलीस शिपाई, बँड्समॅन आणि चालक इन्क्लूड नाही, आता दोन हजार चोवीसला पण काही पदे रिक्त झालेली असेल, कारण की मोठ्या मोठं पोलीस आयुक्तालय आहे. तर नक्कीच मित्रांनो, यामध्ये दोन हजार चोवीसची जर पदे इन्क्लूड केली तर नक्की दोनशेच्या जवळपास हा आकडा जाऊ शकतो. आणि बघा, मी तुम्हाला सविस्तर सांगतो, रिक्त पदे भरपूर आहे राज्यात, परंतु जे मंजुरी आहे हे वित्त विभाग इतक्या पदांना मंजुरी देत नाही. पोलीस आयुक्तालयाचे क्षेत्रफळ, लोकसंख्या, त्याच्यानंतर गुन्हेगारी, क्राईम रेट वगैरे जो पण असतो त्यानुसार ते रचना केली जाते. आणि आपल्या महाराष्ट्रात बऱ्याचशा पोलीस स्टेशन आयुक्तालयामध्ये मॅनपॉवरची खूप कमी आहे, त्यामुळे रिक्त पदे भरपूर आहेत, परंतु शासन मंजुरी देत नाही त्या पदांना. तर बघू आता आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्टेटमेंट दिलेलं आहे दहा हजार पाचशेबद्दल, परंतु त्यांनी असं नाही म्हटलं की दहा हजार पाचशेचीच आम्ही भरती घेऊ. होऊ शकते त्याच्यामध्ये काही पदे आणखी इन्क्लूड होईल. तर यामुळे नकारात्मक राहू नका, कारण की बऱ्याचशा मित्रांचे कॉल आले की सर दोन हजार पंचवीसचीच पदे यामध्ये दाखवलेली आहे. तर बघा, हा रिक्त पदा हा फक्त एका पोलीस आयुक्तालयाचा आकडा आहे. असे भरपूर पोलीस आयुक्तालय आहे ज्यामध्ये असं नाही की फक्त इतकेच पदं रिक्त होणार आहे, शंभर दीडशे. तर बघा, मुंबई झालं, नागपूर झालं, पुणे झालं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तुम्ही पाहिलं असेल की रिक्त पदांचा अहवाल आलेला आहे. आणि शासन आता त्या पदांना किती मंजुरी देते हे महत्त्वाचं आहे. आता नागपूर हायकोर्टामार्फत नागपूर ग्रामीणला दोन हजार काहीतरी आठशे जागेच्या त्यांनी हे सांगितलं ब्यौरा की एप्रिलपर्यंत पूर्ण तुम्हाला डाटा देऊ म्हणून आम्ही, की भरती प्रक्रियेवर काय नियोजन आहे काय आणि नागपूर सिटीचे तीनशे एक्क्याण्णव पदं. तर जे मोठे मोठे आयुक्तालय मित्रांनो, नक्कीच तिथे मोठ्या प्रमाणात जागा निघू शकतात, त्यामुळे नकारात्मकता ही धोरण हे धोरण ठेवू नका. गृहमंत्री साहेबांनी भलेही आपल्याला म्हटलं आहे की दहा हजार पाचशे, परंतु तो आकडा फिक्स दोन हजार पंचवीसचा होता की चोवीसचा होता हा असा उल्लेख त्यांनी नाही केला ना. आणि त्यामध्ये एस आर पी एफची पदेसुद्धा इन्क्लूड नाही आहे किंवा कारागृह नसेल, असं काहीतरी असू शकते. कन्फर्म ही माहिती नाही आहे ती, जोपर्यंत पूर्ण पत्र शो होत नाही गृह मंत्रालयामार्फत. जसे तुम्ही पाहिलं असेल की एवढ्या पदांची आम्ही भरती घेणार आहोत, असे कुठे स्टेटमेंट आलेलं नाही अद्याप कुणाचं, त्याच्यामुळे नकारात्मकता राहू नका. आणि हे जे आयुक्तालय असतात छोटे किंवा मोठ्या प्रमाणात, तर नक्कीच तिथे कसं असतं मित्रांनो, मोठ्या आयुक्तालयातून काही काही लोकं ट्रान्सफर करतात, त्याच्यामुळे बऱ्याचशा जिल्ह्यात भरती प्रक्रिया निघत नाही. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्ही पाहिलं असेल काही ठिकाणी वीस तीस काही ठिकाणी पाचशे अशा भरत्या निघल्या, तर काही लोकं ट्रान्सफर करून जातात, त्यामुळे तो रिक्त पदाचा अनुशेष जो आहे तो भरून काढला जातो. त्याच्यामुळे सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला हेच आहे की एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंतची ही पदे आहे, ज्यामध्ये चोवीस आणि पंचवीस दोन्ही इन्क्लूड झाल्या तर मोठ्या प्रमाणात आपल्याला जागा पाहायला मिळू शकतात. कारण तुम्ही पाहिलं आहे की एस आर पी एफच्या सुद्धा एक मोठं परिपत्रक सॉरी एक आकडा आला होता की सात कंपन्या त्यांना तयार करायच्या. सात कंपन्या म्हणजे एका कंपनीमध्ये एकशे दहा ते एकशे वीस जवान असतात, म्हणजे आठशे साडेआठशे समथिंग एस आर पीत नव्याने पदे तयार होऊ शकतात. त्याला मंजुरी आता भेटली की नाही माहिती नाही, परंतु मागे पत्र आलं होतं की तिथल्या गडचिरोली महानिरीक्षक जे आहे त्या रेंजचे त्यांनी पाठपुरावा केलेला होता. तर त्यामुळे मित्रांनो असा विचार करू नका की दोन हजार पंचवीसचीच भरती होईल का, असा कुठे उल्लेख नाही. फक्त यामध्ये दिलेला आहे की एकतीस बारा पंचवीसपर्यंतचा हा अहवाल आहे.
तर तुम्हाला हे पत्र आता नक्की सम समजलं असेल. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असली तर. धन्यवाद, जय हिंद.